नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकनेते, माजी कृषी राज्यमंत्री आणि पुरंदरचे 6 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केले दादा जाधवरावांचा वाढदिवस आषाढी एकादशीला साजरा होत आहे. 91 वर्षात दादा पदार्पण करत आहे. सध्या पुरंदर तालुक्यातील ते सर्व राजकीय पक्षाचे पुढारी आहेत. ते दादांचे कार्यकर्ते होते, दादांनी त्यांना घडवलेलं आहे आणि सर्व विविध पदावरती काम करत आहे. अनेक विविध क्षेत्रात अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, कार्यकर्ते, वकील आहेत, डॉक्टर आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत. 72च्या दुष्काळानंतर सातत्यानं दादांनी ग्रामीण भागातील मुलांना सासवड येथे केंद्र होतं, 11वी जुनी 11वी असेल, नंतर 10वी सुरू झाली. त्या बोर्डाची परीक्षेला सासवडल्या केंद्रात मुलांना राहण्याची, जेवणाची सोय, नाश्त्याची सोय अशा प्रकारच्या सर्व सुविधा दादांनी सुरुवात केली आणि एक चांगला संकल्प, चांगली प्रथा या तालुक्यामध्ये सुरू केली. या योजनेमधून आज अनेक अधिकारी मंत्रालयात काम करतायत, अनेक कृषी अधिकारी झालेत, अनेक प्रांत झालेत, अनेक विद्यार्थी प्राध्यापक झालेत, प्राथमिक शिक्षक झालेत, अनेक विद्यार्थी राजकारणात उतरलेत, यशस्वी झालेले आहेत. अशा सर्व कार्यकर्त्यांना दादांनी आवाहन केले की या वर्षीचा दुष्काळ भीषण आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना या शैक्षणिक सवलती मिळवत असताना त्यांना आर्थिक मदत करणं गरजेचं आहे. वार्षिक फी जी आहे, परीक्षा शुल्क आहे, त्यासाठी मदत करणं गरजेचं आहे. आज दादांना मानणारे, दादांचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व क्षेत्रातील नागरिक येतात. या सर्वांना दादांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की त्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना वह्या द्याव्यात, पुस्तकं द्यावीत, शैक्षणिक साहित्य द्यावं आणि खऱ्या अर्थानं आपली जी मदत आहे ती दीर्घकाळ त्या आयुष्य घडवण्यासाठी, समाज घडवण्यासाठी उपयोगी पडेल, अशा प्रकारचं आवाहन दादा जाधव यांनी केलेलं आहे. राजकीय क्षेत्रातील सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांनी दादांच्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन मदत करायला प्रत्यक्षात सुरुवात केलेली आहे. दादा, आपण 91 वर्षात पदार्पण करतात, आपणाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजही तुम्ही आनंदी, उत्साही आणि एक चांगलं आरोग्यमय जीवन जगता. काय यशस्वी जीवनाचं काय रहस्य आहे?
चांगलं आनंदी जीवन जगतोय याचा अर्थ एकच आहे की आतापर्यंत लोकांचे कामं केली, ती कामं करत असताना कुठल्याही प्रकारचा पैसे न घेता ती कामं त्या ठिकाणी योग्य तऱ्हेने केली. आणि म्हणून आज ह्याच्यामध्ये नुसतं सांगतात असं नाही, पण एक प्रकारे आम्ही जसं काय नाव आता ठीक आहे, तर तसं त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मग मला असं वाटतं की मला 91 वर्षामध्ये एक प्रकारे समाधान मिळालेलं आहे. आणि त्याच्या पुढचं जरी स्वतः नाही केलं तरी माझा मुलगा त्या ठिकाणी करेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
दादा, तुम्ही 6 वेळा आमदार झालते, मंत्री झालते, मग मुंबईत 10% मुख्यमंत्री कोट्यातले किती फ्लॅट आहेत आपले?
एकही फ्लॅट नाही, कारण जर फ्लॅट घेतला असते तर दरवर्षी एक दोन एक दोन घेता आले असते, पण अशा प्रकारे फ्लॅट घेतले नाही. आणि आज प्रकारे शून्य प्रकारे फ्लॅट माझा त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी आहे.
अशा प्रकारे सत्तेचा वापर कुटुंबियांसाठी, स्वतःसाठी दादा जाधवरावांनी कधीच केला नाही. त्यामुळे चारित्र्य संपन्न निर्व्यसनी नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये दादा जाधवरावांची ओळख आहे. दादासाहेब जाधवराव यांनी सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या सर्व जनतेला आवाहन केलं आहे की वाढदिवसाच्या निमित्त कोणी गुच्छ आणू नयेत, शाल आणू नयेत, हार आणू नयेत, याऐवजी आणि कुठेही फ्लेक्स लावू नयेत. याऐवजी गरीब विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत म्हणून वह्या, पुस्तके आणि शैक्षणिक साहित्याची मदत करावी किंवा ती माझ्याकडे आणून द्यावी, मी योग्य त्या गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करेल. अशाही प्रकारचं आवाहन दादासाहेब जाधवराव यांनी केलं आहे. धन्यवाद.